कुंभापरी अक्षय वृक्षाचा राष्ट्रधर्म तो वाढतो होता, सावध होता, मुक्ती धर्म तो अलगदपण फोफावत होता. महाराष्ट्राची माती सक्षम समर्थ होती तोही जाणता. भाषा अलगद बदलून गेली, नाठाळाचे माती आणू आणू ही वृत्ती संतांनी जाणली. स्वातंत्र्याच्या वेणानी मग ज्वालामुखी हा उफाळला. मुक्ती मंत्र उद्गाता आणि शिवनेरीवर जन्माला.
जेव्हा शिवबा शत्रूचा नायनाट करण्यास निघाला तेव्हा त्यांच्या तोंडात हर हर महादेव हा नाद घुमला.
मी शिवाजी, मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे, सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे, वचनबद्ध होत आहे. माझे शासन, माझे शासन हे निपक्षपाती निपक्ष आणि विनयशील असेल आणि विनय स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदावा म्हणून पृथ्वीवर नांदावा म्हणून हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती, श्रींची इच्छा होती. मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही, होऊ देणार नाही. किंबहुना किंबहुना आईच्या मायेने आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचा निर्वाह करेन.
आणि आता दुसरे एक सादरीकरण आहे, ते असं असेल. घ्या दादा, घ्या ना दादा, बघा ते. या सादरीकरणामध्ये थोडंसं थरार आहे, थरार ते पण असलं पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे गनिमी कावा हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तो गनिमी कावा कसा होता आणि काय होता याचा थरार आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहे. तर रेडी?
अफजल खान हा व्यक्ती, रावण हा व्यक्ती आपण मानत नाही. त्या प्रवृत्ती आहेत, प्रत्येक व्यक्तीच्या आतमध्ये असतात. चांगली प्रवृत्ती, वाईट प्रवृत्ती.
पण ज्या वेळेला सज्जनावरती दुर्जन भारी पडत राहतात त्यावेळेला मग अधर्म सुरू होतो. आणि मग ज्या वेळेला दुर्जनांचा नाश सज्जनाच्या हातून होतो त्यावेळेला धर्माचं राज्य सुरू होतं.
साऊंड दादा पुढचं नेक्स्ट. हां, रेडी स्टार्ट. साऊंड दादाला मदत करीत आहेत, त्यांचं नाव आहे नवीन. ते कधीच जुने होणार नाहीत, म्हणून त्यांच्या आईवडिलांना नाव त्यांना नवीन ठेवलेलं आहे. नवीन नवीन उपक्रम असतात, नवीन नवीन आहेत. त्यांची जेव्हा बायको आपल्याला भेटेल आणि म्हणेल आमचे नवीन कुठे आहेत, आपण म्हणायचं जुन्याला विचारा. नवीनसाठी जरा जोरदार टाळ्या.
हे नृत्य, नाट्य, संगीत असा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे ज्या टेक्निकली गोष्टी असतात.
चलो
ओके, स्टार्ट.
नवीन अगोदरच तयार व्हायचं बाळा, एवढा वेळ आपल्याकडे नाहीये. नवीन खरंच जुन्याकडे जाऊ का? मला बसायची सवय नाही रे बाळा, पहिल्यांदा बसलोय मी. होतंय का? का पुढचं घेऊ? लाव पटकन. काय झालं? हा सुशांत अशांत बोलवतोय.
सुशांत.